आज आपण एका खूप गोड सिनेमाबद्दल बोलणार आहोत, Queen नावाच्या. Kangana Ranaut ने खूप सुंदर काम केलं या सिनेमात. मला वाटतं हा सिनेमा म्हणजे माझ्यासाठी तरी ठेवणीतला सिनेमा आहे, जिथे कुठेही कुठल्याही तुम्ही क्षेत्रात असा, तुम्ही कुठेही वावरत असा, तुम्ही काही करत असा, कुठलंही डाऊन वाटून देणारं फिलिंग तुमच्या आयुष्यात असलं तरी मला वाटतं आपण साधारण ताप आल्यावर गोळी घेतो आणि आपल्याला बरं वाटतं, तसं मला Queen बघून बरं वाटतं.
हं. <chuckles>
सो हा सिनेमा मला वारंवार बघावासा वाटणारा सिनेमा आहे आणि हा खरंच म्हणजे कधी ह्या सिनेमाचा कंटाळाच येत नाही.
हं.
नावाप्रमाणेच ती अशी ती Queen च झाली त्या सिनेमात.
स्त्री म्हणून तू त्या चित्रपटाशी खूप छान आयडेंटिफाय स्वतःला करू शकतेस. म्हणजे कोणतीही स्त्री.
खरंच.
त्याचं कारण असं आहे, की त्या चित्रपटामध्ये ना अ, जो त्या स्त्रीचा संघर्ष दाखवलाय, एका स्त्रीचा, तो सगळ्या स्त्रियांचा आहे.
आणि it's a metaphor.
हं, it's a metaphor.
आपण लहानपणी मराठीमध्ये बोलताना आपण यमक अलंकार म्हणायचो, निगडीत असलेला.
हो, असं.
त्यामुळे तुमच्या प्रत्येक भावनेशी तिचा जर्नी हा निगडीत आहे.
हं. आणि कसं आहे बघ, की सुरुवात चित्रपटाची होते ना, ती कशी होते, की पारंपरिक स्त्री भूमिकेमधली एक मुलगी आणि तिचं साफल्य कशामध्ये आहे, तर आता चांगला मुलगा आणि लग्न होण्यामध्ये तिचं साफल्य आहे. आणि त्यामुळं ती लग्नाकडे उत्सुकतेने बघते. चित्रपट चालू होतो, सगळे विधी सुरू आहेत आणि त्याच्यामध्ये तो दिग्दर्शक आपल्याला तिचा सेल्फ टॉक दाखवतो पहिल्यांदा. सेल्फ टॉक म्हणजे तिच्या मनात येणारे विचार सगळे. आणि जसे आपले विचार ना सुसंगत विसंगत असे उड्या मारत असतात, तसा तिचा सेल्फ टॉक असतो. आणि त्यामध्ये ती अशी तरंगते आहे, असं ते आपल्याला फिलिंग येतं तिचं. आणि नंतर ते वास्तव तिला एकदम धाडकन खाली आणतं. आणि मग त्या वास्तवाबरोबर पुन्हा एकदा जुळवून घेताना ती या पारंपरिक स्त्री भूमिकेमधून कशी कशी स्वतःला दूर नेते याचाच एक प्रवास म्हणजे तो चित्रपट आहे. कारण पाहशील खूप साऱ्या स्त्रिया तिच्या प्रवासात येतात. म्हणजे काही जणी असतात त्या पारंपरिक भूमिकेपासून स्वतःला मुक्त समजणाऱ्या असतात आणि तरीही त्यांचा अ, संघर्ष चालू आहे. काही जणी असतात त्या पारंपरिक भूमिकेमध्येच स्वतःला ठेवून ती एन्जॉय करणाऱ्या असतात, जसं की तिची सासू. काही काही असतात त्या वयाने ज्येष्ठ असतात, अ, जसं की तिची आजी, पण त्या विचाराने मात्र इतरांच्या पेक्षा वेगळ्या असतात.
आजी फॉरवर्ड आहे. म्हणजे या सिनेमाची सुरुवातच मला ना इतकी छान वाटते आणि आवडते ना की मला लोकांना पण या सिनेमातनं सगळ्यात आधी काय घ्यावं, तर मला असं वाटतं ती स्वतःला कोंडून घेते, तिची काही चूक नसते त्या गोष्टीमध्ये, पण तरी आपल्याला जे पिअर प्रेशर असतं किंवा समाज काय बोलेल यावर आपण जे काही स्वतःला दोषी ठरवून टाकतो, तिथे आपल्या घरातलं सगळ्यात ज्येष्ठ माणूस आपल्या बाजूने उभं राहणं की तू बरोबर आहेस, तुझं काही चुकलेलं नाहीये, मग तू का कोंडून घ्यायचं स्वतःला, तू बाहेर पड, हे म्हणणारं माणूस मिळाल्यानंतर तिच्या त्या जर्नीची सुरुवात होते.
हो. हं. हं. हो. हं. हं, हं. आणि ती खरं म्हणजे परंपरागत आजी आहे, पण ती विचारांनी नवी आहे.
हां. बरोबर.
म्हणजे ना तिला एक अ, स्त्री भूमिकांचा कोलाज दिसतो. तो आधी पण असतो, पण आता ती तो पाहायला लागते. म्हणून ना तिची जी आयडिया आहे ना, की हनीमून अ, दोघांचा होणार होता, पण आता माझा एकटीचा हनीमून तर मी करेन. ती भयंकर क्रांतिकारक असते ती कल्पना.
हो. त्या थॉट तो तर मोठा थॉट झाला.
<chuckles>
पण लेखकाने ते पेरलंय किती छान बघा, की ती कोंडून घेते, ती त्याच त्या विचारांमध्ये, त्याच टेन्शनमध्ये झोपते आणि जागी झाल्या-झाल्या ती तिच्याच बाजूला तिच्या लग्नासाठी ठेवलेली मिठाई उघडते आणि त्यातला लाडू खाते.
हं, हं. हां.
म्हणजे त्यावेळी तिला त्या भुकेची जाणीव आहे आणि ती स्वतःला फुलफिल करते. सो तिच्या नकळत तिने ती घरातून बाहेर पडण्याची स्टेप आहे ना, ती तिथे ते लाडू उचलला तेव्हा घेतली आहे, की आत्ता माझ्या पोटाची, मनाची, सगळ्याची गरज आहे, की मला आता तो लाडू खायचा आहे.
अगदी बरोबर. म्हणजे ना तू आत्ता मेटाफर शब्द वापरलास, की ती सिम्बॉलिकली काय म्हणते माहिती आहे का? I am not going to deprive myself of pleasures. हां, म्हणजे हिचं लग्न तुटलंय तर हिने लाडू का खावा? असं मी स्वतःला म्हणणार नाहीये. हं.
तेच म्हटलं, की ते तिच्या नकळत होतं. खरं ती रात्रभर ती डिप्राईव्ह करून घेत राहते, स्वतःला कोंडून घेते.
खरं तर. हां.
पण सकाळी तिच्या नकळत तिच्या शरीराची ती भूक आणि ती तो लाडू खाते आणि बाहेर पडते बघ.
आणि म्हणून ना डिप्रायव्हेशनच्या अगेन्स्टचा तिचा स्ट्रगल आहे तो. म्हणजे ती कन्व्हिन्स करते, बाहेर पडते. बरं असं नाही होत हां, की ती हनीमूनला बाहेर पडली म्हणजे आता ती एकदम बॅकपॅक करून अ, सोलो ट्रिपला बाहेर पडली आहे आणि आता ती फुल कॉन्फिडंट आहे. असं आपल्याला चित्रपट नाही दाखवत. प्रत्येक अ, टप्प्यावरती तिला एक अ, स्ट्रगल आहे. पारंपरिक स्त्री भूमिका, आधीची पारंपरिक स्वप्न आणि तो स्वप्नभंग जो तिला त्या प्रवासात सारखा अ, भेटत राहतो.
हं.
म्हणजे तिचा असा उंच सखल प्रवास आहे. कधी तिला वाटतं की yes, I have dealt with the situation. अ, कधी-कधी तिला वाटतं की I am so helpless की मला काहीच करता येत नाही.
हो, म्हणजे ह्या प्रवासाचं सगळ्यात मोठी गोष्ट तीच आहे ना, की आपण आता बरेचदा म्हणतो, की तुझी पेन लेव्हल तू जर वन टू टेनच्या स्केलवर बघितलीस तर किती आहे?
हं. हं, हं.
सो एखाद्या इमोशनशी डील करून पुढे जाण्याचा जो प्रवास आहे, हा पर्टिक्युलर प्रवास असा आहे, की तुम्ही आज मी वन टू टेन मध्ये सिक्स अचीव्ह केलेलं आहे. And then something happens like तिला जसा आयफेल टॉवर दिसतो, जिकडे तिने त्याच्याबरोबर जाण्याचं स्वप्न पाहिलं होतं आणि त्या सहा वरून तो तिला पुन्हा शून्यवर आणून ठेवतो.
हं, हं. हं. हो.
सो हा प्रवास असा पुढेच जाणारा नाहीये. हा तुम्ही म्हणालात तसा खरंच खालीवर येणारा आहे.
नाही. आणि ते आयफेल टॉवर ना, आधी बघ हां, म्हणजे पॅरिस ही नगरी, ही प्रणयाची नगरी.
हं.
हां, हां.
<laughs>
त्याच्यामधला आयफेल टॉवर आणि तिथे ती हनीमूनला जाणार असते. आणि आता सगळे संदर्भ, सगळे कॉन्टेक्स्ट त्याचे उलटे-पालटे झालेले आहेत.
हो, हो, हो.
आणि अ, तो भव्य आणि विशाल आयफेल टॉवर तिला अक्राळ-विक्राळ वाटायला लागतो.
<chuckles>
हां, की अरे ह्याच्यापासून सुटकाच नाहीये.
अ, कुठेही जा, तो दिसतोच आहे. बरं, धक्का लागतो कुणाचा तरी, बॉक्स उलटं होतं, आयफेल टॉवर.
त्यातूनही तेच पडतं.
हां, कीचेन्स कोणीतरी विकणार आहे, आयफेल टॉवर. आणि गंमत म्हणजे आपण एकटे असतो, म्हणजे बाकी सगळी कपल्स दाखवलेत सगळी, आणि ते कपल्स दाखवताना ही अशी एकटी कोणी आहे का शोधत असते.
तिला एक मुलगी दिसते सुद्धा की जिथे बघून तिला कुठेतरी समाधान मिळेल की अरे ही पण एकटी उभी आहे तर आपण पण राहूया असं म्हणताना तिच्या मागून एक मुलगा येतो.
हां. येतो. <laughs> मुलगा येतो.
म्हणजे ते कसं आहे की आता भीत्यापोटी ब्रह्मराक्षस ही म्हण आपण ऐकत आलोय, त्या भावनेची भीती ती आहे, किंवा आपण कुठेतरी ठेच लागली आपल्याला तर आपण म्हणतो की तो आपला अवयव अधू होतो आणि आपल्याला सारखं तिथेच जाऊन आपटत राहतो.
हं. हो.
तसं ते आहे की तिच्या समोर येणार आहे. खरं तर खूप मुली आहेत जे इंडिपेंडंट एकट्या जगणाऱ्या आहेत, पण त्या भावनेच्या कोशात गेल्यानंतर तुम्हाला तेच दिसत राहतं जे तुम्हाला बघायचं नाहीये.
आहे. आणि कशी गंमत आहे बघ, हिला ना सतत भावनिक आधारावरती जगण्याची सवय आहे.
हो.
म्हणजे ना रस्ता क्रॉस करण्यासाठी तिनं हात धरणं किंवा हात कोणीतरी माझा हात धरा आणि मग शेवट कोणीतरी करून देणार आहे माझ्यासाठी, हा तिचा समज.
हा, कुणीतरी करून देणार आहे ते माझ्यासाठी.
अ, अतिशय साधे प्रसंग आहेत, पण त्याच्यामध्ये तिने तो रस्ता स्वतः क्रॉस करणं, हां, हा तो मनातला रस्ता ती क्रॉस करत असते.
बरोबर. खरंय.
हं, की अरे मला आता ना ओव्हर डिपेंडन्सचं जीवन नाही जगायचंय. हां, म्हणजे ती असं म्हणत असते ना, की आत्तापर्यंत मी वेलीचं जीवन जगले, आता मला झाड बनायचंय.
<chuckles>
<chuckles> म्हणजे तिचा वेलीपासून झाडापर्यंतचा प्रवास अ, चित्रपट आपल्याला दाखवतो. आणि गंमत म्हणजे सगळ्या भावना अ, प्रामाणिकपणे दाखवल्यात. भीती दाखवली आहे, चिंता दाखवली आहे, अ, कधी-कधी आश्चर्य दाखवलंय. अ, प्रत्येक वेळेला तिच्यामधली जी स्त्री प्रतिमा असते ना, ती चॅलेंज होत असते आणि ही ती पाहत असते. पण मला त्या व्यक्तिरेखेचा जो निरागसपणा आहे ना, का जाणवला? कारण ना ही स्वतः बंडखोर होत नाही बघ. ही ना सगळं शोषून घेते, सगळे इन्फ्लुएन्सेस, सगळ्या स्त्रिया, सगळ्या स्त्री प्रतिमा, आणि त्याच्यातून ना माझा बॅलन्स काय असेल हा तिचा शोध आहे बरं का. तिचा शोध हा समतोलाचा शोध आहे. अ, तिचा शोध जो आहे ना हा एक्स्ट्रीमिस्ट बनवणारा शोध नाहीये. म्हणजे तिला कुठेतरी ना स्त्रीत्व हे हवंय, पण ते स्त्रीत्व कसं हवं हे ती शोधते. तर तो एक फार छान त्या सगळ्यामध्ये अ, दाखवलाय तो प्रवास, की तिला जे स्त्रीत्व मिळतं त्याच्यामध्ये बंडखोरी नाहीये. तर ती आता म्हणते की मी स्त्री आहे, हा पुरुष आहे, आम्ही दोघे वेगळे आहोत आणि माझा वेगळेपणा मी स्वीकारलेला आहे.
बरोबर.
ही तिला आता स्वतःच्या स्त्री प्रतिमेची ओळख मिळणं, अ, स्ट्रेंथ्स आणि व्हल्नरेबिलिटीज दोन्ही तिला सापडतात त्या प्रवासामध्ये.
म्हणजे तो प्रवास जो आहे ना त्याच्यामध्ये अ,
त्यात तो खूप सुंदर प्रसंग दाखवलाय, तुम्हाला आठवत असेल तर, की ती तिच्या त्या मैत्रिणीबरोबर अ, रात्री क्लबिंगला जाते आणि तिथे पहिल्यांदा तिला दारू पाजली जाते आणि ती खूप दारू पिते आणि त्याच्यानंतर ती इतके तिचे अप्स अँड डाउन्स आहेत की जिकडे ती एकीकडे फुल ठामपणे अरे मी हे करते, ते करते, असं करते, हा समजतो कोण स्वतःला करत असते आणि दुसरीकडे मेरी जिंदगी तो बर्बाद हो गई म्हणून रडायला लागते, पुन्हा स्ट्रॉंग होते, पुन्हा वीक होते.
हां. हं. हो. हो. <chuckles> हं.
ते फार गोड दाखवलंय सगळं.
म्हणजे तो जो रोलर कोस्टर असतो ना, तो मादक पदार्थ, दारू, मद्य काय करतं माहितीये? आतला रोलर कोस्टर फक्त बाहेर काढतो.
हां.
हां, हे हे ह्या सगळ्या उलाढाली आतमध्ये होतच असतात. आणि मग तिला कळतं, की स्त्रीत्व सापडणं म्हणजे पुरुषांच्या रोल्स बरोबरची स्पर्धा नाही. But I need to be comfortable with my femininity.
त्या स्त्रीत्वापेक्षा ते मीत्वच सापडतंय तिला.
हां. हो, मीत्व आणि स्त्रीत्व.
की ती इतकी जास्त, कारण ती अशा काळात दाखवली आहे किंवा अशा घरात दाखवली आहे.
<laughs> हं.
आपला समाज कसा नकळत एखाद्यावर कसा परिणाम करू शकतो ह्याचं ही फिल्म फार उत्तम उदाहरण आहे, की मुळात इक्वली असं वाढवलेलंच नसतं मुलां-मुलींना.
हं. हो, अगदी खरं आहे.
त्यामुळे एखादी गोष्ट मुलाने केली तर तो कायम आपला बाळ्याच असतो आणि मुलीला म्हणजे ती शिंकली तरी जज केलं जातं.
हो, हो. अगदी, अगदी.
अशा ठिकाणी वाढल्यामुळे तिचा तो प्रवास आणखी जड झालेला आहे आणि आणखी कठीण जातो तिला.
अग अगदी खरं आहे. आणि जेव्हा फॅमिली, कुटुंब जज करतं, समाज जज करतं, तेव्हा नकळतपणे त्या स्त्रीचं मन सुद्धा स्वतःला जज करायला लागतं.
हो, कारण तुम्हाला सातत्याने एखादी गोष्ट कंटिन्युअसली सांगत राहिली गेली, हे असं आहे आणि हीच पूर्व दिशा आहे.
हं.
एका पॉइंटला आपण कन्व्हिन्स होऊन जातो ना.
होऊन जातो. म्हणजे त्यामुळे येणारं जे एक प्रकारचं न्यूनत्व आहे ना आणि हा जो डिपेंडन्स आहे, हा सिस्टम फॉस्टर करते ना, की स्त्री अबला आहे, तिला गरज लागणार.
हं. हं, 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 हं.
हं. तर त्या सगळ्या सिस्टम बरोबरचाही तिचा लढा आहे तो.
हो.
<chuckles> कारण तिला बघ तरतरेचे पुरुषही भेटतात.
हो, वेगवेगळे.
<chuckles> तो एक कोलाज खूप छान दाखवलाय चित्रपटात. एका बाजूने स्त्री प्रतिमा आहेत, ते जास्त प्राधान्याने आहेत.
हं.
पण दुसऱ्या बाजूने पुरुष प्रतिमा सुद्धा आहेत.
हो.
आणि ती जेव्हा हा अख्खा प्रवास करून परत येते ना, तेव्हा तिचा समतोल असा आहे, की I am comfortable with what I am. मी जशी आहे, तसं मी स्वतःला स्वीकारलेलं आहे. हां, म्हणजे त्याने मला नकार दिला ह्याचा अर्थ मी कमी प्रतीची नाही आहे. I am not a lesser human being. आणि अ, तो प्रसंग किती छान आहे ना, शेवटी ती त्याला भेटायला जाते. तो पुन्हा त्याच्या रोलमध्येच आहे बरं का. त्याच्या आईला पण असं वाटतंय, की आता ही आली परत, आपली बहू आली.
ती आली परत. गृहीत धरून बोलून टाकतात नवरा बायको मधले प्रॉब्लेम.
गृहीत धरून. हां, की हे दोघे जण आता पुन्हा लग्न होणार आहे ह्यांचं आणि ते अ, सुखी राहणार आहेत. ही त्या रोलच्या बाहेर पडली.
हं.
आणि मला गंमत अशी वाटली, की तिथं ना तिला माझी बदललेली स्त्री भूमिका काय आहे, याच्यावरती एक अ, लेक्चर देता आलं असतं. एक हां, पण ती फक्त ती रिंग त्याला परत देते.
काहीही नाही केलंय.
अंगठी आहे ती त्याला परत देते आणि व्हेरी इंटरेस्टिंगली ती त्याला thank you म्हणते नाही का गं?
घट्ट मिठी मारून त्याला thank you म्हणते मनापासून.
हो, काय भावना असतील कलाकार म्हणून सांग मला, की त्यावेळेला काय भावना असतील?
तुम्हाला शब्दाचा आधार न घेता जेव्हा पोहोचता येतं तेव्हा मला वाटतं तुम्ही जास्त चांगला कलाकार असता.
हं.
तर कलाकार तर ती आहे यात काही दुमतच नाहीये, पण मला तिच्याबरोबरच डायलॉग या गोष्टीशी निगडीत हा लेखकही असतो, हा दिग्दर्शकही असतो, कलाकारही असतो.
येस. येस, येस. हो, हो. कलाकारही असतो.
तर तिथे तीनही माणसं, ही तीनही त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामधली माणसं एकत्र येऊन एकमताने आपण तिथे डायलॉग न देता एक thank you शब्द वापरूया आणि तो जे पोहोचवायचा आहे ते पोहोचवेल, हे म्हणणं हे इतकं छान आहे त्यांचं की मला ते फार जास्त आवडलंय की ती शेवटी तो पहिल्यांदा तिला मिठी मारतो खालती आल्या आल्या.
हं. फारच. हो.
जी मिठी ज्या भावनेने मारली जाते त्यात तिचे एक्सप्रेशन ती नकोय मिठीवाले आहे, पण at the same time within a minute, maybe not even a minute, maybe thirty seconds, ती त्याला एक प्रचंड आपुलकीची आणि पूर्णपणे वेगळ्या भावनेची मिठी मारते की thank you.
ती नकोय मिठीवाले आहेत. करेक्ट. हं. हां, हां. हो. अगदी खरं आहे. हो.
सो मला असं वाटतं की ह्या सिनेमातून तिचा जर्नी तर झालाच, पण आपल्या सगळ्यांना पण, ज्या प्रत्येक माणसाला आज हे बघणाऱ्या, आपला इंटरव्ह्यू बघणाऱ्या, ती फिल्म बघणाऱ्या प्रत्येकाला, त्या प्रत्येक माणसाला ज्याला वाटत असतं ना की यार माझ्याबरोबरच वाईट होतंय, माझ्याच बरोबर वाईट होतंय, त्या प्रत्येक माणसाने मला वाटतं कुठेतरी त्या दैवताला, त्या शक्तीला thank you म्हणणं आहे की बाबा ते झालं ना म्हणून आज तुम्ही इथे आहात जिथे बाकी कोणी नाहीये.
हं. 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 हो. हो. ती त्याला जे thank you म्हणते ना, त्याच्यामागे एक भावना कृतज्ञतेची आहे.
हम्म.
पण दुसरी भावना ना आत्मविश्वासाची आहे.
हो,
कारण त्या thank you नंतर ती ज्या पद्धतीने बाहेर पडते, कारण तिचं मिशन कंप्लीट झालंय आता, तिकडे रेंगाळण्यात पॉइंट नाहीये.
बरोबर.
आणि तो अ, मुलगा, त्याची आई, ते एके ठिकाणी आहेत आणि ही आता तिच्या नवीन वाटेवरती अ, ही आत्मविश्वासाने पुढे, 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 पुढे जाते.
कॉन्फिडेंटली निघते.
म्हणजेच काय की त्या मनामधली जी राणी आहे ती तिला सापडली.
करेक्ट.
ती होतीच, पण तिला ती सापडलेली नव्हती. तर त्यामुळे discovering the queenness within you हा मला वाटतं प्रत्येक स्त्रीचा अ, प्रवास आहे.
प्रवास हे हक्क आहे, त्यामुळे मला असं वाटतं त्या प्रत्येक स्वतःला दुबळं समजणाऱ्या स्त्रीने कुठेतरी आपल्या आतल्या त्या Queen चा शोध घेतला पाहिजे, कारण तो आपला हक्क आहे.
हक्क आहे. हं. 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 म्हणून आता सगळ्या क्वीन्सनी हा चित्रपट पुन्हा एकदा नव्या नजरेने बघायचा आणि आपल्या शेजारी बसलेल्या किंग्जना सुद्धा दाखवायचा.
त्यांना त्यांच्या आयुष्यातल्या Queen चं महत्त्व समजण्यासाठी.
<laughs>
<laughs>